अशी असणारी परिस्थिती आहे. मी इथल्या साऱ्या व्यापाऱ्यांना सांगतो, राजकारण्यावरती धाडी टाकून झाल्या, कारखानदारावरती झाडे धाडी टाकून झाल्या, आता तुमची पाळी आहे, एवढं लक्षात. आता तुमची पाळी आहे. शिक्षण संस्थेचे महर्षी आहेत त्यांची पाळी आहे. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये ज्यांचे उद्योग आहेत त्यांची पाळी आहे, हे आपण लक्षात घ्या. तुमच्यावरती धाडी पडणार आहेत हे लक्षात घ्या. काय का हे सरकार कंगाल सरकार आहे असं वर्ल्ड बँक म्हणतं. दहा वर्षाच्या कालावधीमध्ये दहा वर्षाच्या कालावधीमध्ये या सरकारने देशाला कंगाल केले हे आपण लक्षात. दोन हजार चौदा नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले, त्यावेळी देशावरचं कर्ज शंभर रुपयातलं सव्वीस रुपये होते. किती होते? किती होते? सव्वीस रुपये. आज इलेक्शन वर्ष आहे. या इलेक्शन वर्षामध्ये मोदीने हे कर्ज वाढून कुठपर्यंत ठेवलेलं आहे? तर चौऱ्याऐंशी रुपयापर्यंत केलेलं. सव्वीस वरनं दहा वर्षामध्ये चौऱ्याऐंशी रुपयावरती कर्ज वाढले अशी परिस्थिती आहे. आणि जागतिक बँक हे म्हणतंय की दोन हजार सव्वीस ला हे कर्ज शहाण्णव रुपयावरती जाईल अशी परिस्थिती आहे.